परळी येथील वनपरिमंडळ कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी पहाटे 5 वाजता मोठा स्फोट झाला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. कार्यालयातील पत्रा, खिडक्या, दारे ही काही अंतरावर उडून पडली. घटनास्थळी वनपरिमंडळ विभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले असून त्यांनी नेमका हा स्फोट कशामुळे झाला याची माहिती घेत आहेत. गुरुवारी पहाटे परळी येथील वनपरिमंडळ कार्यालयाच्या ऑफिस स्टोअर रूममध्ये जोराचा आवाज झाल्याने परिसरातील रहिवासी यांनी वनपरिमंडळ कार्यालयाकडे धाव घेतली. यावेळी कार्यालयामध्ये कोणीच उपस्थित नव्हते. या घटनेची कल्पना फोनवरून परळीचे वनपरिमंडळ अधिकारी यांना देण्यात आली. या स्फोटचा आवाज एवढा मोठा होता की परिसरातील सगळे जागे झाले. तसेच स्टोअररूममधील खिडक्या दारे उडून पडली, पत्रा देखील तुटला. या स्टोअरमध्ये 2 दुचाकी.